कॉलेजला गेलो आणि चालू होतं असं काही. तर नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर रोजच्यासारखं बुटगीट घालून कॉलेजला जायला झालो मी. तर आमचे सचिन भाऊ आज आले नाहीत, त्याच्यामुळे मी आज रिक्षाने झालो. तर आलो भावानो लगेच कॉलेजला. हे आपलं कॉलेज. तर आल्याबरोबर लगेच आपल्या मित्रासोबत चाललो मी आता प्रॅक्टिकलसाठी. प्रॅक्टिकलला उशीर होऊ नये म्हणून आपले भाई लोक बी चालले होते बाई जोराजोरात. आल्यावर बा मग आल्यावर लगेच 120च्या स्पीडने ॲप्रॉन घातला आणि चला म्हटलं आता या पोट्ट्यासोबत. आणि आज आमचं ज्या विषयाचं प्रॅक्टिकल होतं ते प्रॅक्टिकल असते आमचं ऑनलाईन मोबाईलवरच. तर या विषयाचं प्रॅक्टिकल आम्हाला सहजासहज ॲनिमल्सवर करावं लागते. मुक्या जनावराला काही मारता येत नाही, मग याचं ऑनलाईनच प्रॅक्टिकल करावं लागतं आम्हाला. तर झालं आमचं प्रॅक्टिकल वगैरे करून, तर आता झाला आमचा ब्रेक. तर लगेच आलो आपल्या जीवा भावाच्या मित्रांसोबत बाहेर. तर बाहेर येऊन पाहिलं तर हे शाळेच्या विद्यार्थ्यांचे चालू होते आमच्या कॉलेजवर सामने. पाहिले रे बुवा यांची कबड्डी, तर एकदम बेगजब खेळत होते. माहोलच होता यांचा तर काही अलगच. लगेच निघालो मग मी कॉलेजच्या मागच्या साईडला. आपले जीवा भावाचे मित्र होते इथं बसलेले. इकडे आल्यानंतर लगेच प्लॅन झाला की काहीतरी तुफानी करू आपण. मग काय, कॉलेजचे पोट्टे म्हटल्यावर नाही म्हणतात तर कोणत्या गोष्टीला. लगेच रेडी झाले बाई सगळे जायले. चाललो मग आपण आपल्या आता ह्या जीवा भावाच्या मित्रासोबत. प्लॅन असा होता की कॉलेजच्या मागे असलेल्या झाडाचे मोसंबी आणि संत्रे खायचे. आपलं नशीब एवढं चांगलं आज की गेल्या गेल्याबरोबर संत्रा पडलं होतं आपल्यासमोर. उचललं लगेच. मग आमच्या काय काय भावाचे तर भाव अलगच चाळे चालू होते.
जूस पिला दो मौसम्बी का, जूस पिला दो, मूड ऑफ है मेरा.
पिला रे भाई मग काय काय जणांनी ज्यूस. तर लेक्चर होते, मग लेक्चरसाठी आम्ही लगेच निघालो. त्याच्यानंतर आलो क्लासरूममध्ये, लेक्चर वगैरे केले. तर झाले आमचे लेक्चर वगैरे करून कॉलेजला रामराम ठोकून चाललो आता आम्ही आमच्या रूमकडे. तर भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला फॉलो करून घ्या, लाईक करून द्या. तोपर्यंत वाजव रे पिंट्या.
अगं जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन आणि
RJ.
जरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन. काळूच माझ्या.